कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाचा शिवसेना ठाकरे गटातर्फे सत्कार. छत्रपतींविषयी अपशब्द काढणाऱ्यांना कडवे उत्तर दिलं जाईल. कोर्ट परिसरात कोरटकर यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करणारे वकील अमित कुमार भोसले यांचा शिवसेना ठाकरे गट व शिवप्रेमींनी सत्कार केला. त्यांच्या धाडसाचे कौतुक करत शिवसैनिकांनी सरकारला इशारा दिला की छत्रपती शिवाजी महाराज व अन्य महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली नाही तर शिवप्रेमी कायदा हातात घेतील. गेल्या काही दिवसांपासून कोरटकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे संतप्त असलेल्या शिवप्रेमींनी या घटनेचं समर्थन केलं. न्यायालयीन सुनावणी संपल्यानंतर अमित भोसले यांनी कोरटकर यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शिवसैनिकांनी सरकारला थेट इशारा देत सांगितलं की महापुरुषांबाबत अपमानकारक विधान करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली नाही तर शिवप्रेमी कायदा हातात घेण्यास मागेपुढे पाहणार नाहीत. शिवरायांचा अपमान सहन केला जाणार नाही. हा लढा न्याय आणि स्वाभिमानासाठी आहे, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट अमित भोसले यांनी दिली.
आज तुम्ही अमित भोसले यांचा सत्कार
राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाईल अशा पद्धतीचं ही विषारी प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. राष्ट्रद्रोहाचं काम केलं आहे आणि राष्ट्रद्रोही ज्यावेळी तुमच्या आमच्या समोर येईल त्यावेळी तुमच्या आमच्यातलं भारतीय जे काय रक्त आहे, विचार आहे, शिवप्रेमी अंगात जे आमचा विचार आहे ते कदाही गप बसणार नाही. ते समोर आला, मला माझा राग अनावर सहन झाला नाही. घटनास्थळी जे काय घडलं ते घडलं.
काय नेमकी त्यावेळी भावना होती, कशा प्रकारे तुम्ही एक वकील आहे, कोर्टावर तुम्ही त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला?
माझ्याकडं वकील म्हणून जास्त बघू नका, माझ्याकडे एक शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून बघा. कारण आपण सर्वजण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो, मग ते शेतकरी असू दे, शिक्षक असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, उद्योगपती असू दे, ज्यावेळी राष्ट्रावरती संकट येतात अशी काही कार्ट्यांची, त्यावेळी आपण आपलं सगळं प्रोफेशनल बाजूला ठेवून आपली नैतिक जबाबदारी जी आहे ती पार पाडण्यासाठी आपण भारतीय नागरिक म्हणून त्याला समोर जाऊन अशी घाणेरडे विषय नष्ट करून जे बाउंड्रीवरती आज आमचा जो जवान शहीद व्हायला आहे त्या शहीद होणाऱ्या जवानाचं मनोबल कुठेही कमी होणार नाही, त्याचं बलिदान कुठं वाया जाणार नाही. यासाठी आमच्या अंतर्गत जे काय असणारी जी विषारी पिलावळ आहे ती आपण ठेचून नष्ट केली पाहिजे असं मला वाटतं.
खरं पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं होतं, आता तुम्ही कोर्टामध्ये तुमची चौकशी देखील होईल किंवा नोटीस दिली कोर्ट, काय नेमकी पोलिसांची भूमिका?
या भारतीय न्यायपालिकेवरती माझा 100% विश्वास आहे. पोलीस आमचे चांगले आहेत, रात्रंदिवस प्रामाणिकपणे काम करतात. तुम्ही आम्ही शांततेनं राहावं, सुखाचं जीवन जगावं, अतिशय चांगलं ते काम करतात. त्यांना माझ्याकडून 100% चौकशी असेल, जे काही गोष्टी असतील त्या सहकार्य करण्याची माझी नैतिक जबाबदारी मी पार पाडणार.
खरं तर वारंवार अशा प्रकारे घटना घडतात, महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य केले जातात, काय असं सांगणार?
माझं स्पष्ट म्हणणं आहे की छत्रपती घराण्यामधून ह्या देशामध्ये अनेक समाजसेवक, समाज सुधारक घडले, त्यामुळं आज आमचा देश हा जे आहे उंचीवर पोचलेला आहे. अशा बाबतीमध्ये कुणाच्या बाबतीमध्ये असं विधान कोण करल त्याच्यावर केंद्र सरकारनं कठोर कायदा तयार करावा.
पुन्हा असं कोणी विधान करणार नाही. काल तुमचे आमचे राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांनी अमित शहांच्याकडे मागणी केलेली आहे. आम्हा एक शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण त्या मागणीला पाठिंबा देतो. अमित शहाने तो कायदा कडक करावा आणि त्यांच्या अंगामध्ये जे कणखरपणा आहे तो कायद्याच्या माध्यमातून दिसला पाहिजे आणि अशा विषारी प्रवृत्ती अन्यच झाल्या पाहिजेत.
केलेला आहे. त्यांनी कोर्ट आवारातच शिवप्रेम दाखवलेलं आहे. प्रशांत कोरटकर याने शिवाजी महाराजांच्याबद्दल, संभाजी महाराजांचा आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवभक्तांच्या कुठेतरी भावना आता संतापजनक दिसत आहेत. आज त्यांनी सत्कार केला.
नाही, शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसवून मारतो, याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा. भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत, परंतु भविष्यामध्ये नाही आणि 500 हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही का ते आमचे दैवत आहेत. संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचे चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल, तर सोलापूरकर असून देत किंवा कोणी असून देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमी आणि शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं. आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त, शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले. कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, कोल्हापुरात चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलाय. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक, शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाणाला, शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पतीने त्याला सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे.
कोरटकरनी कबुली दिली फोन माझाच होता म्हणून, तरी देखील सत्ताधारी पक्षातले नेते यावर बोलायला तयार नाही, प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. कसं बघताय?
नाही, ह्या सरकारला जे पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये की विकासापासून, आपल्याला दहशतवादापासून, महागाईपासून लोकांचं लक्ष विचलित करणारा काय कारण पाहिजे, तर वेगवेगळे मुद्दे जुने म्हणजे आपल्या शिळ्याकडे ऊत आणायचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा कोरटकर आहे, पशा कोरटकर हा तो सोलापूरकर आहे, त्यांची पिलावळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. कारण त्यांना विकासाचे मुद्दे कुठले नाही आहेत. ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालेलं आहे, लोकांना काय देत आहेत, काय देत नाही आहेत आणि देत नाहीत म्हणून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे. ही त्यांचीच पिलावळ आहे. मनात आलं तर ह्याला पाहिजे तसे मोका लावू शकतात, छत्रपती शिवरायांचा अपमान कोश्यारीने केला नाही? केला ना, अनेकांनी केला. मग हे कोण करतंय तर सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपचे मंडळी करतायत. आणि ह्यापासून सगळ्यांनी शिवभक्तांनी महाराष्ट्राने सावध राहिलं पाहिजे. जिथं इथं असे पशा कोरटकरचे
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है. सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं.
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा. जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने. जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया. जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया.
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है. हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है. कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए. उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा. तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.